हे अलायन्स church आहे. हे कार्यकर्ते आहे अलायन्स church तरुण संघाचे. त्यानंतर तरुण संघाच्या मुलांनी हा एक देखावा बनवलेला आहे. इथून gufa बनवलेली आहे. या गुफामधून आतमध्ये जायचं आहे. खूप सुंदररित्या ही gufa आहे आणि अकोल्यामध्ये प्रथमच असं एक नवीन पाहायला मिळत आहे. आणि हा गाईचा गोठा जिथं येशू ख्रिस्ताचा जन्म झालेला आहे. तुमच्यासाठी आज दाविदाच्या गावात तारणारा जन्मला आहे, तो ख्रिस्त प्रभू आहे. हा तारणारा जन्मला, हा ख्रिस्त प्रभू आहे. आणि त्यावेळेस जसे मेंढपाळ लोक आले होते पाहायला, हे असा हा देखावा बनवलेला आहे. त्यानंतर येशू ख्रिस्त जेव्हा मोठा होतो, त्यांनी जो चमत्कार केलेला आहे, जा तुझ्या विश्वासाने तुला बरे केले आहे, मार्क दहा बावीस बावन्न. त्यानंतर दुखणेकराला बरे केले. मी तुला सांगतो, उठ, आपली बाज उचलून घे व आपल्या घरी जा, मार्क दोन अकरा. त्यानंतर येशू ख्रिस्तांनी वादळाला शांत केलं. येशूने उठून वाऱ्याला धमकाविले आणि समुद्राला म्हटले, उगा राहा, शांत हो, मार्क चार एकोणचाळीस. येशू ख्रिस्तांनी ह्या समुद्राला शांत केलं. हा समुद्र जो आहे, शिष्य घाबरले होते, पण समुद्राला येशूने धमकावून शांत केलं. देवाने जगावर एवढी प्रीती केली, त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, योहान तीन सोळा. ह्या जगावर येशू ख्रिस्तानी प्रीती केली आहे. असा हा देखावा या मुलांनी केलेला आहे. अलायन्स church अकोला लायब्ररी. ह्या दहा आज्ञा आहे, टेन कमांडमेंट्स. हा इथून आउट आहे. हाही हा गुफात बनवलेली आउटसाठी आणि हे लाईनीने असा हा बनवलेला आहे पूर्ण देखावे. यानंतर आपण गुफामधून बाहेर निघूया. आल्यानंतर ही christmas ट्री आहे.
ही christmastree आहे. कमीत कमी पंचवीस फुटाच्या वरती ही christmastree आहे. आणि ह्या ठिकाणी पंचवीस तारखेला आम्ही पंचवीस तारखेला एक पिक्चर दाखवला होता, Jesus टेन कमांडमेंट्स, येशू ख्रिस्तावरील सर्व पिक्चर्स आम्ही कंटिन्यू चालू केले. त्यानंतर church च्या साईडला एक सेल्फी पॉईंट वगैरे काढलेला आहे. ह्या ठिकाणी ट्रॅक्स वितरण झालं होतं काल, बरेचसे लोक येऊन गेले. हा सेल्फी पॉईंट आहे. त्यानंतर हे church आहे, हे church चा एंट्रन्स आहे. अशा प्रकारे हा आमच्या church चा संपूर्ण video आहे.